NEET 2025 परीक्षेत उत्कर्षा हळिंगळे या विद्यार्थिनीने 720 पैकी 633 गुण मिळवून तसेच ऑल इंडिया रँक 193 व कॅटेगरी रँक 45 प्राप्त करून संपूर्ण देशात संजय घोडावत IIT व मेडिकल अकॅडमीचे नाव उंचावले आहे. तसेच संस्थेच्या सृष्टी कदम 615 गुण, ऑल इंडिया रँक 627, आदित्य फातले 606 गुण, ऑल इंडिया रँक 986, श्रेया पवार 605 गुण, ऑल इंडिया रँक 1031, विकास चौधरी 600 गुण, ऑल इंडिया रँक 1369 यांचा समावेश आहे. संस्थेच्या पाच विद्यार्थ्यांनी 600 तर 107 विद्यार्थ्यांनी 500च्या वरती गुण मिळवून उच्चतम निकालाची परंपरा कायम राखली आहे. या यशाबद्दल बोलताना संस्थेचे संचालक श्री वासू सर म्हणाले की, दूरदृष्टी आणि दृढ निश्चय ही यशाची गुरुकिल्ली आहे. संस्थेचे चेअरमन संजय घोडावत व विश्वस्त विनायक भोसले यांनी सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले आहे. प्रतिनिधी सागर जमने, कुंभोज.